हा ना, गो गो.
पेज नंबर ब्याण्णव.
ब्याण्णव आहे का याचं पण?
त्र्याण्णव ब्याण्णव.
उठ बस खाली. प्रेम.
पहिला प्रश्न आपला विचारलाय, let's recall, थोडा आठवा. मध्ये काय विचारलाय? पदार्थांच्या अवस्था किती व कोणत्या? कोण सांगते? पदार्थांच्या अवस्था, स्टेट्स ऑफ मॅटर. कोण सांगतंय?
मी
किती आहेत? कोण सांगतंय?
सर, मी सांगू? सर, प्लीज प्लीज सर, मी मी फाईव्ह द्रव वायू तीन.
किती आहेत? तीन. इंग्लिश मध्ये कोण सांगतंय?
सर, कोणीच नाही.
कोण सांगतंय? कुणीच नाही. दुसरा प्रश्न, पदार्थांमध्ये अवस्थांतर कशामुळे होते? ये रे आतमध्ये ये. हम्म? पदार्थांमध्ये अवस्थांतर कशामुळे अवस्थांतर कशामुळे होते?
सहावी चला.
अवस्थांतर कोणाला माहिती आहे? अवस्थांतर काय असतं?
मी सांगू?
सांग.
म्हणजे जे त्याचं मूळ रूप आहे ते बदलणे, मूळ रूपामध्ये बदल होणे त्याला अवस्थांतर.
ठीक आहे. आणखी कोण सांगते? अवस्थांतर होणे म्हणजे काय होणे?
मूळ रूप.
प्रश्न क्रमांक तीन, हे तीनच समजावून सांगणार, हे चार फक्त समजावून सांगतो.
बर्फ बने पाणी.
पदार्थाचे गुणधर्म कोणते? कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मॅटर, गुणधर्म. पोर आहेत
काय?
पदार्थाचे गुणधर्म. पुढे येऊन बसा तुम्ही तिघं बी. चला लवकर, दहा मिनिटं आहेत माझ्याकडे, मला जायचंय पुन्हा.
तर मी सांगू का?
हा सांगा.
त्यांच्या द्रवामध्ये बदल होणे.
चौथा आणि शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आता मी सांगतो, सगळं समजून सांगतो तुम्हाला. सर्व पदार्थांचे गुणधर्म सारखे असतात का? हा किंवा नाही सांगायचं फक्त.
मी नाही.
सगळे सांगा.
नाही.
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 बघा आता पहिल्या प्रश्नापासून समजून सांगतो. पदार्थाच्या तीन अवस्था असतात, स्थायू, द्रव आणि वायू. त्यालाच आपण म्हणतो स्टेट्स ऑफ मॅटर. मॅटर म्हणजे पदार्थ. कुठलाही पदार्थ असला तर त्याला आपण म्हणणार मॅटर. आता मॅटर म्हणजे काय किंवा पदार्थ म्हणजे काय हे आपला मुळात सुरुवातीला माहित असणं आवश्यक असतं. कोण सांगतंय पदार्थ म्हणजे काय? सहावीला झाले आपल्याला. मॅटर म्हणजे काय, पदार्थ म्हणजे काय? अरे
ज्यामध्ये एकच घटक असतो.
नॉर्मली एखाद्या पदार्थाचं नाव सांगा, कोण सांगतंय? सांग.
सोनं.
सोनं, प्लॅस्टिक, पाणी.
पाणी.
हा.
सर,
वस्तू ज्यापासून तयार होते, सर्वसाधारणपणे त्याला पदार्थ.
तुला
ज्यापासून एखादी वस्तू तयार होते त्याला आपण म्हणायचं पदार्थ. जसं हे पुस्तक कागदापासून तयार झालंय, बरोबर आहे?
हिरा. हो सर.
कागद आणि कागद कशापासून तयार झालाय? लाकडापासून, सुतळापासून.
का लाकडा कापूस.
मग याच्यामध्ये कागद हा पण पदार्थ आहे, ही वही पण पदार्थ आहे, पुस्तक पदार्थ आहे, हा बोर्ड पदार्थ आहे, ही तुमची बेंच पदार्थ आहे, ही खालची माती, त्या जेवढ्याही गोष्टी आपल्याला दिसतात त्या सगळ्या काय आहेत? कुठला ना कुठला पदार्थ आहे.
पदार्थ. सर, कढी पदार्थ आहे.
पदार्थ आपण शब्द दोन गोष्टीसाठी वापरतो. एक तर आपले खाण्याचे पदार्थ, आणि विज्ञानामध्ये वापरला तर जे काही आपल्या वस्तू दिसतात त्या कुठल्या ना कुठल्या पदार्थापासून बनलेल्या असतात. ते झालं पदार्थ. ते पदार्थ आपला तीन अवस्थांमध्ये पाहायला भेटतं. पहिलं भेटतं आपला पाहायला स्थायू अवस्थेमध्ये. कुठल्या?
नाही.
स्थायू म्हणजे ज्याला आपण हात लावल्याच्या नंतर ते आपला टणक लागतं, त्याला आपण स्थायू म्हणतो. कशाला? हात लागल्याच्या नंतर त्याचा आपला टणक लागतं. जसं हा बोर्ड आहे, याला आपण हात लावला, हे टणक लागतंय, बरोबर आहे? लागतंय का नाही?
हो.
आणि एक टणकपणा हा ह्या बोर्डचा, बोर्ड हा जो पदार्थ आहे याचा काय झाला तो एक गुणधर्म.
गुणधर्म.
मी पुढे तुम्हाला सांगितलं होता क्वेश्चन नंबर थ्री किंवा टू ए, गुणधर्म म्हणजे काय, म्हणजे पदार्थाचे गुणधर्म कोणते? पहिला काय आला? टणकपणा आला का नाही?
हो.
त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार आपण? हार्डनेस. काय म्हणणार?
आहे.
हार्डनेस. दुसरी अवस्था आहे स्थायूच्या नंतर द्रव. कोणती आहे? द्रव. जे वाहू शकतं त्याला आपण म्हणतो द्रव. सोप्या भाषेमध्ये जे वाहतं त्याला आपण काय म्हणतो? द्रव. जसं हा स्थायू इथं बोर्डवर ठेवल्याच्या नंतर हा स्थायू पदार्थ आहे तसाच राहिला, बरोबर आहे? इथं मी पाणी जर असं ठेवलं असतं तर हे उताराच्या दिशेने वाहत गेलं असतं, त्याला आपण म्हणतो द्रव.
ते खाली
ही झाली सेकंड स्टेट ऑफ मॅटर, म्हणजे पदार्थाची दुसरी अवस्था. काय झाली? द्रव. काय झाली?
द्रव.
स्थायूला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? सॉलिड. काय म्हणतो?
सॉलिड.
द्रवला आपण काय म्हणतो?
Matter.
Liquid. काय म्हणतो?
Liquid.
Liquid. आणि तिसरी स्टेट ऑफ मॅटर आहे म्हणजे तिसरी अवस्था आहे कशाची? मॅटरची, म्हणजे पदार्थाची. स्थायू, द्रव आणि तिसरी कोणती? वायू. आणि वायूला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो?
Air.
Gaseous state. काय म्हणतो?
Gaseous space.
म्हणजे वायू अवस्था. काय?
वायू.
वायू अवस्था, किंवा याला आपण सोप्या भाषेत नुसतं गॅस म्हणायचं. Solid, liquid and
gas.
Gas.
किंवा गॅसियस म्हणू शकतो. तुम्ही सोपं फक्त गॅस लक्षात ठेवायचा. वायूचा गुणधर्म काय आहे?
तो हवा तो हवा
त्याला आपण टणकपणा आहे का सॉलिड सारखा?
नाही.
लिक्विड सारखा उताराने वाहील का?
नाही.
नाही. ते वायू आपल्याला आपल्या आजूबाजूला पृथ्वीच्या भोवताली जे आवरण आहे हवेचं त्याच्यामध्ये पाहायला काय भेटतं पाहायला? वायू. आता कुठला पण एक पदार्थ आपण घ्यायचा. क्वेश्चन नंबर टू तुम्हाला विचारला होता, काय होता? अवस्थांतर कशामुळे होते? पदार्थाचे अवस्थांतर कशामुळे होते? कशामुळे होत असेल?
स्टेट ऑफ मॅटर जे असतं सॉलिड, लिक्विड आणि गॅस. अवस्थांतर म्हणजे स्थायूचं रूपांतर द्रवात होणं किंवा द्रवाचं रूपांतर स्थायूत वायूत होणं किंवा वायूचं रूपांतर डायरेक्ट स्थायूत होणं किंवा वायूचं रूपांतर द्रवात होणं, म्हणजे एका रूपातून दुसऱ्या रूपात पदार्थ जाणं, यालाच काय म्हणायचं आपण? अवस्थांतर. काय म्हणायचं? राहील का लक्षात?
हो.
समजा स्थायू त्याचं रूपांतर द्रवात झालं, जसं बर्फ आहे, बर्फ काय झाला? टणक आहे, दाबतो का? तो झाला स्थायू. त्याचं रूपांतर आपण फक्त बर्फ फ्रीज मधून बाहेर काढायचा आणि एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा, थोड्याच वेळात ते काय होणार? बर्फ विरघळणार आणि त्याचं रूपांतर होणार पाण्यामध्ये. आणि पाणी काय आहे? द्रव, म्हणजेच लिक्विड आहे. स्थायू मधून कशात आला तो? द्रवामध्ये आला. काय आला?
द्रव.
बर्फ. काय आला?
बर्फ.
बर्फ स्थायू होता, तो आपण बाहेर ठेवल्याच्या नंतर, फ्रीजच्या बाहेर काढून ठेवल्याच्या नंतर त्याचं रूपांतर द्रवात झालं. यालाच काय म्हणायचं? त्याचा अवस्थांतर झालं. काय झालं त्याचं?
अवस्था.
आपण म्हणतो ना, काय तुझी अवस्था झाली असं म्हणतो का साधारण भाषेत? एखाद्याने सात आठ दिवस आंघोळ नाही केली, इकडं नाकाला त्याला काळा वेळ लागलेले, ते सर्व्हिस कटलेले, आपण नाही म्हणत काय तुझी अवस्था झाली.
झाली.
ती अवस्था काय? अवस्था म्हणजे काय? जे आपला दिसतंय ती काय आपली अवस्था.
अवस्था.
तसंच हे आपला सुरुवातीला स्थायू सारखा दिसत होता बर्फ आणि तो आता पाण्यासारखा दिसतोय, म्हणजे त्याची अवस्था बदलली. बदलली का नाही?
हो.
म्हणजेच अवस्थांतर झालं. राहील का लक्षात आता? शंभर टक्के. त्याच आता जर आपण पाहिलं इथं आता एक गोष्ट, आपला तिसरा प्रश्न तुम्हाला जायचे, चारही प्रश्न समजले पाहिजे, एकमेकाच्या सिक्वेन्स मध्ये प्रश्न येतो, एक समजला तर दुसरा समजणार. आतापर्यंत जेवढं सांगितलं तेवढं समजलंय का? शंभर टक्के. आता बघा, त्याचं रूपांतर, बर्फाचं रूपांतर पाण्यात झालं म्हणजे तो झाला द्रव, म्हणजेच लिक्विड. त्याला आपण पुन्हा गरम केलं. काय केलं?
गरम.
पाण्याला आपण खाली ऊब दिली दिली, भगोल्यात पाणी मारतो आपण तापायला, आणि ज्यावेळेस ते उकळायला लागतं त्याच्यातून वाफा निघायला तयार होतात, चालू होतात, बरोबर आहे. त्या वाफा म्हणजेच ते कशात रूपांतर झालं त्याचं? वायूमध्ये रूपांतर झालं, कारण ते हवेमध्ये मिसळलं. आणि आपण तसंच गरम करत राहिलो, शेगडी बंद करायची लक्षातच नाही राहिली, आणि आपण गेलो तर रानात, दिवसभर पाणी तापलं तर काय होईल शेवट?
खाली दे.
भगोल्यात काहीच राहायचं नाही, सगळं पाणी हवेत उडून जाईल. जाईल का नाही? जाईल का?
हो.
त्या लिक्विडचं रूपांतर गॅसमध्ये झालं, याला पण काय म्हणतो पुन्हा? त्याचं अवस्थांतर झालं. काय झालं?
अवस्था.
म्हणजे लिक्विड अवस्थेतून ते गॅसच्या अवस्थेमध्ये गेलं. आणि आता इथं आपला क्वेश्चन नंबर थ्री स्टार्ट होतो.
सॉरी क्वेश्चन नंबर टू. आता तुम्हाला अवस्थांतर कळाले, पण ते काय होते? आता इथं आपण पाहिलं स्थायू बर्फ होता, त्याचं रूपांतर द्रवात झालं. कशामुळं? कारण तो आपण थंड फ्रीजमध्ये ठेवला होता, म्हणजे त्याची उष्णता आपण एकदम कमी कमी केली, गार केलं होतं त्याला. बाहेर काढल्याच्या नंतर आता आपलं थोडं वातावरणामध्ये गरम वाटतं का नाही? फ्रीजमध्ये बसलो आणि बाहेर आलो, जास्त गार कुठं लागल? फ्रीजमध्ये जास्त गार लागल ना. कशामुळं? कारण तिथं उष्णता पूर्ण काढून घेतलेली आहे. बाहेर तो उष्णतेत आल्याच्या नंतर, म्हणजे ज्यावेळेस तो फ्रीजच्या बाहेर काढून बर्फाचा तुकडा आपण प्लेटमध्ये ठेवला त्यावेळेस त्याच्यामध्ये उष्णता प्रवेश करते. म्हणजेच काय, याला उष्णता दिल्याच्या नंतर स्थायूला सुरुवातीला उष्णता दिल्याच्या नंतर काय झालं, त्याचं रूपांतर द्रवात झालं आणि पुन्हा त्याला आणखी उष्णता दिल्याच्या नंतर त्याचं रूपांतर गॅसमध्ये झालं. मग अवस्थांतर कशामुळे झालं? त्याला उष्णता दिल्यामुळे. बरोबर आहे का नाही? अवस्थांतर कशामुळे होतं? उष्णता दिल्यामुळं किंवा काढून घेतल्यामुळं. बरोबर आहे. आता दुसरं पहा, पाण्याचा एक ग्लास भरलेला आहे ना, आपण फ्रीजमध्ये ठेवला. फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वातावरण थंड थंड असतं, फ्रीज त्याच्यामधली उष्णता काढून घेत चालतो. काय करते? उष्णता काढून घेत घेत आणि जशी जशी उष्णता काढून घेईल तसं तसं त्याचा बर्फ तयार व्हायला लागतो आणि पूर्ण ग्लास शेवटी बर्फाचा बनणार. बरोबर आहे का नाही? उष्णता काढून घेतल्याच्या नंतर द्रवरूप पाण्याचं रूपांतर पुन्हा आईस मध्ये होईल, म्हणजेच बर्फामध्ये होईल, म्हणजेच स्थायूमध्ये होईल. याला पण काय म्हणायचं? अवस्थांतर. पहिल्यांदा स्थायूमधून ज्यावेळेस त्याचं द्रवात रूपांतर झालं त्यावेळेस आपण त्याला उष्णता दिली होती म्हणून अवस्थांतर झालं. आणि आता द्रवाचा आपला ज्यावेळेस फ्रीजमध्ये ठेवून पाण्यात सॉरी स्थायूमध्ये बर्फात रूपांतर करायचंय त्यावेळेस त्याची आपल्याला उष्णता काढून घ्यावं लागेल. आता जर कोणी विचारलं अवस्थांतर कशामुळे होतं, कशामुळे होतं?
उष्णता.
सगळे सांगा.
उष्णतामुळे.
एकतर उष्णता दिल्यामुळं किंवा उष्णता काढून घेतल्यामुळं. बरोबर आहे? राहील का लक्षात? आता पदार्थाचे गुणधर्म. कुठला बी एखादा पदार्थ आहे, जशी कचरा कुंडी, बरोबर आहे? तिचा पहिला गुणधर्म, ती काहीतरी जागा व्यापते, आहे का नाही तिचा गुणधर्म? बरोबर आहे का नाही? ती जागा व्यापते. त्या कुंडी आपण एखाद्या मापात मांडली, तिचं आपलं वजन भरणार काही ना काही. दुसरा त्याचा गुणधर्म काय झाला? तिला वजन असतं. झाला का नाही गुणधर्म? आणखी काय गुणधर्म काय होऊ शकतो? पहिलं जागा व्यापते, दुसरं ज्याला वजन असतं, तिसरा हम्म? तो गुणधर्म नाही झाला, त्याचं काम झालं. <laughs> आणखी काय गुणधर्म असतात पदार्थाचे? आणि शेवटचा प्रश्न, सगळ्या पदार्थाचे गुणधर्म सारखे असतात का?
नाही.
नसतात. जसं पाण्याचा गुणधर्म वेगळा आणि स्थायू मधल्या एखाद्या वस्तूचा गुणधर्म वेगळा.
वेगळा.
जशी ही बेंच आहे, स्थायू आहे, हिच्यामध्ये टणकपणा असतो आणि पाण्यामध्ये टणकपणा नसतो. त्याला राहील का लक्षात? झाले का चारही प्रश्न?
हो.
हम्म? जायचे ना. काय करायचं तुम्हाला आता मराठी शिकवतो ते इंग्लिश मध्ये
तिकडे कर ना, खाली कर, खाली.
पुस्तक दोन्ही पण आहेत ना, शिकवल्याच्या नंतर आहे का एकदा वाचून जायचं.